krushi varta channel मित्रांनो नमस्कार. मित्रांनो, हरभरा फवारणी आपण आता सव्वा महिन्याच्या कालावधीमध्ये घेत आहोत. यामध्ये हरभऱ्याला एकट दुक्कट फुलं पण इथे लागलेलं आहे आणि थोड्याफार प्रमाणामध्ये शेतकरी मित्रांच्या हरभऱ्याला घाटे पण इथे लागलेले असतील. तर या परिस्थितीमध्ये आपण कोणती फवारणी घेऊ शकतो जेणेकरून आपल्याला उत्पादन पण वाढवायचं आहे, फुलधारणा पण जास्त वाढायला हवी, जे घाट्याचं रूपांतर आहे ते दाण्यामध्ये चांगल्या पद्धतीनं दाणा फुगला पण पाहिजे आणि जे घाटे आहेत ते पण इथे वाढले पाहिजे, म्हणजे निश्चितच आपलं उत्पादन इथे वाढणार आहे. त्यासाठी आपण काय करू शकतो, तर या व्हिडिओमध्ये मित्रांनो आपण ही फवारणीमध्ये नियोजन करणार आहोत. तर ही फवारणी आपण कोणती घेणार आहोत ते सर्व तुम्हाला या व्हिडिओमध्ये माहिती मिळणार आहे. तर यामध्ये आपण रोगर येथे घेतलेला आहे, त्याचबरोबर आपण एक सिलिकॉन बेस्ड स्टिकर यामध्ये घेतलेला आहे आणि फुलधारणा वाढवण्यासाठी, घाटे साईज वाढवण्यासाठी, त्याची पूर्ण ग्रोथ होण्यासाठी आपण नॅनो बूस्टर कॅप्सूल प्लस या बूस्टर कॅप्सूल यामध्ये घेणार आहोत. तर पूर्ण फवारणीचं नियोजन तुम्हाला यामध्ये मिळणार आहे आणि प्रमाणनिशी माहिती मिळणार आहे. तर हरभरा मित्रांनो आपण पाहू शकता, पूर्ण हरभऱ्याचा प्लॉट तुमच्यासमोर आहे. जवळजवळ सव्वा महिन्याचा प्लॉट आपला इथे झालेला आहे आणि कॅमेऱ्याच्या साहाय्याने मी तुम्हाला पूर्ण प्लॉट पण दाखवणार आहे. तर मित्रांनो आता औषधाचं प्रमाण आपण किती घ्यायचं आहे तर ते तुम्हाला मी एकदा सांगून घेणार आहे. आता रोगर आपण यामध्ये मावा वगैरे नियंत्रित करण्यासाठी घेतो, यामध्ये थोडीफार प्रमाणामध्ये आळी पण नियंत्रण होणार आहे. तर रोगरचं जे प्रमाण आहे ते आपण एक लिटर पाण्यासाठी एक मिली प्रमाण इथे घ्यायचं आहे. तर पाहू शकता एकदम स्वस्त आणि मस्त उग्र तीव्र वास असणारं हे कीटकनाशक मित्रांनो आहे. तर रोगरचे रिझल्ट खूप असे चांगले मित्रांनो असतात आणि खूप असं स्वस्त मित्रांनो हे कीटकनाशक असतं. तर आपण पण तुमचा खर्च टाळण्यासाठी स्वस्तात मस्त कीटकनाशक वगैरे कायम तुम्हाला मी येथे सांगत आलेलो आहे. तर डायमेथोएट तीस टक्के यामध्ये कंटेंट आहे. तर वीस मिली बरोबर आपण वीस लिटर पंपाला येथे मोजून घेणार आहोत. वीस मिली आपण बरोबर रोगर येथे डायमेथोएट घेतलेला आहे. एकदम तीव्र मित्रांनो वास आहे, रोगरचा वास एकदम तीव्र असतो. एफ एम सी कंपनीचं मित्रांनो हे आहे. आता त्याचबरोबर आपण हरभऱ्याची वाढ, फुलधारणा वगैरे जास्त होण्यासाठी नॅनो कॅप्सूल यामध्ये घेणार आहोत. हे आपण भाजीपाला पीक असू द्या किंवा फळपीक असू द्या, सर्व पिकांना वापरू शकता. गहू, हरभरा, कांदा, ऊस इतर जे पिकं असतात सर्वांनाही वापरू शकता. तर पाहू शकता पहा नॅनो कॅप्सूल हे पहा बॉटल एकदम पॅक आहे. तर कॅप्सूल मी तुम्हाला दाखवून घेणार आहे. अनेक मित्रांना हे माहीत नसतं, कॅप्सूल फॉर्म अनेक मित्रांना माहीत नाही. तर या बॉटलमध्ये चाळीस कॅप्सूल येतात, चाळीस कॅप्सूल पाहू शकता आपण.
आता हा जो पाऊच आहे तो आपण वापरायचा नाही, हा कॅप्सूल मॉइश्चर पकडू नये म्हणून असतो. तर कॅप्सूल हे पहा, चाळीस कॅप्सूल पाहू शकता आपण. हे पहा, अशा पद्धतीमध्ये चाळीस कॅप्सूल येतात. एका पंपाला आपण दोन कॅप्सूल वापरायचे आहेत. यामध्ये कंटेंट जबरदस्त आहेत, पॉवरफुल कंटेंट आहेत, त्यामुळे आपली फुलधारणा जी असेल ती पण होणार आहे, हरभऱ्याची वाढ होणार आहे. कांद्याला पण आपण हे वापरू शकता. कांदा असेल, ऊस असेल, गहू, सर्व पिकांना ही कॅप्सूल आपण वापरू शकता. भाजीपाला पीक, फळपीक सर्वांना चालतं. तर आता एका ग्लासामध्ये मी तुम्हाला या विरघळून दाखवणार आहे कशा आहेत ते पण तुम्ही पाहू शकता. आता थोडं आपण यामध्ये पाणी घेणार आहोत. तर पाहू शकते पहा, काचेचा ग्लास मी येथे आणलेला आहे तुम्हाला दाखवण्यासाठी. हे पहा, आता या दोन कॅप्सूल ज्या आहेत त्या आपण या ग्लासामध्ये सोडणार आहोत. तर कॅप खोलून मित्रांनो आपण वापरू शकता किंवा आपल्याकडे वेळ जर असेल तर आपण या ज्या कॅप्सूल आहेत त्या डायरेक्ट पाण्यामध्ये पण टाकून विद्राव्य करू शकता. या पूर्ण डिझॉल्व होऊन जातात. तर पाहू शकता हे पहा, आता ही कॅप मी येथे बरोबर खोलणार आहे आणि मटेरियल पण तुम्ही पाहू शकता एकदम जबरदस्तपणे विद्राव्य हे पाण्यामध्ये होतं. तर हे पहा, आता मटेरियल आपण टाकून दिलेलं आहे. पाहू शकता बिगर हात लावल्याचं मित्रांनो पाहू शकता आपण, तुमच्या समोर पूर्ण हे आहे आणि एकदम पॉवरफुल मित्रांनो पूर्ण पिकामध्ये आपल्याला हे रिझल्ट येतं. पिकाची ग्रोथ असेल, काळोखी असेल, फुटवा वगैरे, फुलधारणा सर्व आपल्याला हे करून देतं. तर अशा पद्धतीमध्ये मटेरियल तुम्ही पाहू शकता पूर्ण खालून ऑटोमॅटिक डिझॉल्व होऊन परत पूर्ण पाण्यामध्ये विद्राव्य होऊन जातं. तुम्हाला मी हे थोडं ढवळून पण दाखवणार आहे. पाहू शकते पहा, अशा पद्धतीमध्ये पूर्ण मित्रांनो हे डिझॉल्व होऊन गेलेलं आहे. पाण्याचा कलर जो आहे तो इथे विटकरी इथे बनलेला आहे, तर पाहू शकता. तर आता हे मिश्रण आपण टाकीमध्ये टाकून देणार आहोत. कीटकनाशक पहिलंच आपण घेतलेलं आहे.
पाच मिलीच्या हिशोबाने सिलिकॉन स्टिकर यामध्ये आपण घेतलेला आहे आणि आता आपण फवारणी करणार आहोत. तर स्ट्रॉंग असे रिझल्ट या औषधाचे आहेत. टाकीमध्ये पहिलं आपण थोडं पाणी घेतलेलं होतं, आता पूर्ण टाकी आपण इथे भरून घेणार आहोत. पूर्ण टाकी आता भरलेली आहे. आता आपण फवारणी करणार आहोत.